नमस्कार, Krishi Jagran मराठीमध्ये मी अश्विनी तुमचे मनापासून स्वागत करते. पावर्ड बाय स्टील इंडिया. पाहूयात कृषी संबंधी महत्त्वाच्या बातम्या. गेल्या काही दिवसापासून उत्तर पूर्व भारतातील राज्यांमध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. यामुळे भूस्खलन व अचानक आलेल्या पुरामुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे. हवामान विभागाने इशारा दिला आहे की ही स्थिती लवकरच सुधारण्याची शक्यता नाही. 2 जून रोजी असम, मेघालय, नागालँड, मणिपूर, मिझोरम आणि त्रिपुरा या राज्यांमध्ये अधिक पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. त्यामुळे या सर्व राज्यांसाठी रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. IMDने दिल्लीसाठी Yellow Alert पण जारी केले आहे. येथे आंशिक ढगाळ हवामान, हलका पाऊस, विजेचा कडकडाटसह सरी आणि 40 ते 50 किलोमीटर प्रति तास वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे. पश्चिमी विक्षोभामुळे राजस्थानात 2 जूनपासून पाऊस आणि वादळ येण्याची शक्यता आहे. हवामान विभाग जयपूरच्या माहितीनुसार 2 ते 7 जून दरम्यान अनेक भागांमध्ये पावसासह 40 ते 50 किलोमीटर प्रति तास वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे. रविवारी जयपूर डिव्हिजनमध्ये काही भागात हलकाच पाऊस झाला, तर इतर ठिकाणी हवामान कोरडे होते. जैसलमेरमध्ये सर्वाधिक 41 अंश सेल्सिअस तापमान नोंदवले गेले. मध्य व पूर्व भारतात पावसाचा अंदाज. मध्य प्रदेश, विदर्भ, छत्तीसगड, बिहार आणि ओडिशा या राज्यांमध्ये 4 जूनपर्यंत हलका ते मध्यम पाऊस, विजांचा कडकडाटसह व वाऱ्यांचा जोर राहण्याची शक्यता आहे. उत्तर पूर्वेतील काही भागात मुसळधार पाऊस सुरू असून अनेक ठिकाणी पूरस्थिती निर्माण झाली आहे. यामुळे आतापर्यंत 30 पेक्षा अधिक लोकांचा मृत्यू झाला आहे. यामध्ये आसाममध्ये 8, अरुणाचल प्रदेशमध्ये 9, मिझोरममध्ये 5 आणि मेघालयमध्ये 6 लोकांचा समावेश आहे. या परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी असम, सिक्कीम आणि अरुणाचल प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांशी आणि मणिपूरच्या राज्यपालांशी संपर्क साधून केंद्र सरकारकडून सर्वतोपरी मदतीचे आश्वासन दिले आहे. IMDनुसार 3 जूनपर्यंत पूर्वोत्तर राज्यांमध्ये आणि 2 जूनपर्यंत उप हिमालयीन पश्चिमी बंगालमध्ये मुसळधार पावसाचा इशारा आहे. पुढील 7 दिवसात बहुतेक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. तर दुसरीकडे दक्षिण पश्चिम मान्सूनने 26 मे रोजीचा महाराष्ट्रात प्रवेश केला होता. काहीच दिवस जोरदार पाऊस झाल्यानंतर आता मान्सूनची गती मंदावली आहे. IMDनुसार राज्यातील बहुतांश भागात कोरडे हवामान राहण्याची शक्यता असून त्यामुळे तापमान वाढणार आहे. मान्सून 10 जूनपर्यंत शांत राहण्याचा अंदाज आहे. या काळात फक्त पश्चिम किनारपट्टी आणि काही ठिकाणीच हलकाच पाऊस होण्याची शक्यता आहे. विदर्भात तापमान 40 अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचू शकते, तर मराठवाडा व खानदेशात तापमान 35 ते 40 अंशाच्या दरम्यान राहील. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला कॉमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच बातम्यांसाठी पाहत रहा Krishi Jagran मराठी. धन्यवाद.